कांतम राधाकांतम नमोस्तुते. हरि ओम देवीं वाचमजनेन्द्र देवास्तां विश्वरूपः पशवो वदन्ति स्थानो मन्द्रेशमूर्जं दुवानादिर्वागस्मान्न पशुस्तैतु अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु. यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलहत्तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं. शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तयेन स्थितः. अनन्तमव्ययं कविगुं समुद्रेन्तं विश्वशम्भुवं पद्मकोशं प्रतिकाशकं हृदयं चापि दोमुखम् अधो निष्ठान्वितस्यान्तेनाभ्यां प्रतिष्ठति ज्वालमालाकुलम्बादिं विश्वस्याय तनं महत् सन्ततगुं शिलाभिस्थूलं मत्याकोशन्वं तस्यान्ते सुशुल्कं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्तिर्विश्वतोमुखः सुवपुविभजन्तिष्ठन्नाहारमजरकवि तीरगुर्द्वार्दस्याहिरस्मायतसन्ता सन्तापेति स्वं देव महापारतनमस्तकात् तस्य शिखाय मध्ये परमात्मा व्यवस्थिता सह ब्रह्मा सह शिवा सह हरि सेन्द्रस्योक्षर परमस्वराट राजाधिराजाय प्रसंयसायिनी नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. मध्ये महाभारतामध्ये रणांगणावरती कृष्णाजी अर्जुनाला असा उपदेश करण्यात आलेला आहे की अर्जुनाला द्विधा मनस्थिती निर्माण झाली होती. त्या द्विधा मनस्थितीतून मुक्ती मिळावं, देव देश धर्म यांची रक्षण कुठल्या पद्धतीनं करावं, भावनिकतेप्रमाणे द्विधा मनस्थिती निर्माण होऊ नये, संघर्षमय जीवनातून आपल्याला मार्ग कसे मिळावं याचा उपदेश भगवद्गीतेच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी या जनाला, या लोकाला दिलेली आहे. भगवद्गीतेमध्ये माणसाला काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर, ईर्ष्या, द्वेष भावना याच्यातून मुक्ती मिळून आत्मानंद कसे प्राप्त करावं, आत्ममनोधैर्य बल प्राप्त कसे व्हावं यासाठी भगवान श्रीकृष्णांनी एका हातामध्ये सुदर्शन चक्र, एका हातामध्ये ज्ञानमय असा भगवद्गीता धारण करून भगवद्गीतेचा उपदेश लोककल्याणार्थ सुखी जीवनामध्ये माणूस संतुष्ट कसे प्राप्त होतो, दुःखी जीवनामध्ये सुद्धा सुखी समाधानाने कसे राहावे याचा उपदेश या गीतेद्वारे दिलेला आहे. म्हणून प्रत्येक मानवाने जीवनामध्ये एकदा तरी भगवद्गीता वाचन करून, भगवद्गीता पठण करून त्याचे आचरण करावं. त्या आचरण केल्याने माणसाला मेल्यानंतरही मोक्ष मिळतो आणि जिवंत असतानाही माणूस सुखी समाधानी राहतो. म्हणून चला गीतेद्वारे भगवान श्रीकृष्णाला शरण जाऊया. श्रीकृष्णम शरणम मम.
समितीच्या वतीने भगवद्गीता जयंतीच्या निमित्तानं भगवद्गीतेचं पूजन आमचे मार्गदर्शक पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू व समस्त श्रीराम जन्मोत्सव समिती सदस्य, आमचे मार्गदर्शक शनिदादा साळुंके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालं. या प्रसंगी आमचे यतिराजजी होनमाने, आमचे अर्जुनजी मोहिते, त्याचबरोबर आमचे मित्र प्रशांत पवार, त्याचबरोबर लक्ष्मण सरवदे, आमचे सरवदे साहेब, त्याचबरोबर आमचे भोसले या ठिकाणी सर्वजण उपस्थित होते आणि चांगल्या उत्साहामध्ये या ठिकाणी भगवद्गीतेचं पूजन या ठिकाणी पार पडलं. त्याचबरोबर श्रीराम जन्मोत्सव समिती दिनदर्शिकेचं पूजन देखील महाराजांचे शुभहस्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले.